आमचे पिल्लू खेळतय पिल्लू. केना बरोबर खेळतय ले? केना बरोबर खेळतय? व्हिडिओ म्हणल्यावर लयच भारी भारी ना पिल्लू. आयचे पिल्लू. मावशीला बोलो, मावशीला बोलो, मावशीला बोलो, चला. कटाळा नाही, कटाळा नाही. मावशी आली बघा मावशी. मावशीला म्हणा बोला माझ्याशी.
आताच बोलून बोलून तुमच्या जवळ देऊन गेले ते ना.
हा ना.
का गं पिलू? हं? काय झालं?
हो.
पप्पा पाहू राहिली ती तिच्या.
हा.
तिच्या वाळा कुठं पडलं काय पाहावं लागलं. हा.
चालू आहे मायलेकीच्या गप्पा.
चला.
चुडका मावशी बरोबर गप्पा चालू आहे.
उचलून घ्यायचे का लगेच मावशी बाई लगेच उचलून घ्यायचं? हं? नको आता खाली खेळावं थोडे वेळ. हं? खेळून खेळून थकली. नाही नाही, उचलून नाही.
ओ. नक्कीच उचलून नागतो. ओ.
खेळत होती ना, घेतलं मला बोलून.
चला चला चला.
हा?
हा, हे काही वेळ.
हॅलो फ्रेंड्स, तर म्हणशाल नुसतं चला चला काय द्या.
इकडे घातलाय राडा.
पायनॅपल शिरा लगेच बनवायला घेतला काय?
चाळून आपण लाडूसाठी घेतलाय.
काय रे?
हम्म.
काय घरीच लाडू करायचे?
रव्याचे लाडू.
शेव करायची, शेवया करायचे.
रव्याचे लाडू, शेवया, पायनॅपल शिरा घ्या बनवायला चला.
त्याला किती वेळ लागतो?
हं?
त्याला किती 5 मिनिटं पायनॅपल आणावं, हे आणावं लागेल.
काय?
पायनॅपल बनवायचं म्हणलं.
हा.
त्याला ते फ्लेवर ते आणावं.
मग जावं लागेल आपल्याला संगमनेरला.
येईल ना आमच्या इथे.
इथे कुठं आपल्यावर
राजकारण.
भेटतं का? कुठं हरवली काय? ए नमुन्या, कुठं हरवली?
पायनॅपल शिरा.
काय तेच करायचं काय ठरवलं?
तेच.
चला.
हं?
थांबा.
पहिले हे वाहू द्या ना शेवयाचं, शेवया.
पातेलं द्या काढून घ्या.
तेवढं पातेलं काढा वरचं.
बडा काय मीडियम का कोण येवाला?
हा.
कौन सा भी दो. ये फेंक के देना पड़ेगा, ये नहीं चांगलं.
त्याला काय झालंय?
ए चाळून घे.
चालून घे त्याला, काय उघडून उठला.
चांगलं घाण करेल.
अरे सेपरेट चाळ ना.
सेपरेट चाळून पाहिजे मी.
चाळून घेऊ सेपरेट, डबल चाळून घेऊ त्याला सुजीचं.
मग डबल सुजी की चालणीची.
हा, आज शेवयांचं आहे ना फायनलच करून आम्ही येतो.
हा.
तुम्ही मस्त पैकी
आता यांना आपलं शेवाय तुमच्या ते कधी वाळायच्या?
फॅन.
लाल पडन ते.
फॅन बंद कर, नाही बंदचं बटन.
कमी करा.
नाही बंद उडू राहिले असं.
हा ना, तेच ना.
असं गर्द उडवलं.
एवढ्याच्या पण करायच्या.
दे ना तू.
किती किलो आहे?
एकदम मापात आहे.
शेवया तुम्हाला कशात आवडत हो, कोरड्या का दुधात?
हा शॉर्टच आपलं खाद्यच नाही.
शेवया खातच नाही तुम्ही. मग तुम्ही काय म्हणले शेवया करा शेवया करा, मला वाटलं तुम्हाला आवडत आहे काय.
मी त्यांना म्हणलं.
शेवया करायच्या आहे.
अरे रे.
कळलं का?
इकडून ऑर्डर आहे, इकडं आपला काहीच संबंध नाही.
अच्छा.
मायला आणि मला, आमच्या दोघींना आणि आमच्या पप्पांना आणि गावाला.
दोघी बहिणी बहिणीलाच आवडते ना काय? हा, पण तिच्या मम्मी पप्पाला पण आवडते सुरकाच्या, आहे ना?
पप्पाला आवडायचं, मम्मीने आवडायचं.
हा ना, मग काय देऊन टाकायचे गावाला.
हा, दोन्हीकडे द्यायच्या.
मग काय.
केल्या का गाव?
बघू तसं गावरान.
सगळ्या इकडे सगळ्या पाहुण्यांना पाहुणचार आणायचा.
तुपातलं तूप बीप टाकलं भारी लागतं बरं का तसं.
शेवायचा घरी करून आणायचं आणि घरी गेल्या म्हणायच्या. हा?
ते तूप टाकलं लय भारी लागतं शेवया.
हम्म.
तुम्ही कधी खाल्या का हो तूप टाकून?
पोरांना आहे ना, तुम्हाला माहिती आहे का पोरांना?
मी फक्त लग्नाच्या विषयावर आहे.
हा ना,
अहो तशा नाही करायच्या.
बाकी काय
गडांगण्यावर खायला गेलते काय लग्नाच्या वेळेस?
हे बारीक आहे.
काय नाही, सगळं सारखं आहे तो वड.
कोणता असं सगळा चालला तू तो ते ओतून दे.
सगळा सारखा आहे तो वड.
आणि त्याचं लाल वेळ असले मग बारीक चाळून, लगेच बारीक चाळून की गई.
अरे नाही, लगेच वरून दिसत.
सुरका का लय ॲडजस्टेबल आहे अहो. ॲडजस्टेबल पण लगेच चाळण चेंज.
मग काय लागेल कचरा कुचरा घालायचा.
नाही तशी हुशार आहे, पण एवढ्या वेळेस कसं काय राहिलं ते काय तेच काय कळा ना आम्हाला. हो, पॅकिंगमध्ये कधीच आळाय होत नाही सुरका.
हम्म.
तू नको काहीतरी हे करू.
आज काय नाही.
जसं एकदा मशीन मध्ये गेलो तिथं काय आहे?
आळे वेळे काय राहते का?
इकडे चालू आहे आता साफसफाई भाजीपाल्याची.
झाली बस साफसफाई.
हा ना, आज काय मिळालं मग?
रवा झाला आपला, पायनॅपल शिरा झाला ना?
झाला अर्धा.
अर्धा झालाय, फक्त रवा भाजून ठेवलाय.
तेच महत्वाचं राहत.
हा ना.
आता पहिला व्हेज पुलाव करून घेणार आम्ही.
आणि गरम गरम मग शिरा.
मग गरम गरम लास्टला
हा, मग पायनॅपल एवढं लवकर का कट करून ठेवलं?
कट करून ठेवायला पाहिजे.
मग परत टायमिंगला आम्हाला टाइम नाही भेटणार, आम्ही कसं कधी कधी इमर्जन्सी कॉल येऊ
हा का?
आता बघू तर
शकतो.
तर इथं पायनॅपल कट करून ठेवलं, काजू बदाम रवा भाजून ठेवलाय, पायनॅपलचा शिरा बनवायचा आहे.
बघू, नाही तर आता आहे ना इकडं देऊ आता हे करू नाही का, तर लगेच पायनॅपल शिरा टाकू.
काय म्हणले?
दोन्ही संगच करून घेऊ आपण.
लय बारीक नका, थोडी काळ होऊन जातो ना त्याचं.
नाही नाही, दोन्ही सोबत ना करू मग, रवा गरम गरमच करू आपण.
हा का?
रवा शेवटच करायचं आहे.
हम्म.
नाही, लय मोठं ठेवलं पण आळ्या वेळा दुसरं काय
नाही नाही, इकडे खोडा बघून घ्यायचं, वर नाही राहत सहसा.
ए राहत्या राहत्या.
झालं.
बाई मी घ्या तरी चांगला घेतला.
चला चला,
बरं बरं ठीक आहे, गेला तर तुमच्याच पोटात
आबासाहेब दोन्ही ना.
घेण्या शेंगा वापरायच्या ना,
जाईल.
नाही म्हणले कॅन्सर. लसूण घ्या तुम्ही.
हे काय आहे ते?
ती कोणती शेंगा असते ना, व्हेज पुलावला वापरते.
ती नाही,
काय?
ही वालाची शेंगे.
वाल नाही येड.
ते पुलावासाठी वापरतात.
पुलावासाठी वापरते.
अहो घेवडा वाले ही.
अरे नाही,
हे पा,
एवढा नाही,
अरे नाही, शेंग आहे बाई ती.
पण तिला वालाची शेंग म्हणतात.
नाही नाही.
बर बघ, कमेंट करून सांगा ही कायची शेंग आहे.
व्हेज पुलावसाठी ना वापरतात ते.
हा ते माहिती आहे, पण कायची मग ही? ही चाकणला लय भेटायची, तुम्ही आणत नव्हती का भाजी करायला?
हा हा, पण बरोबर आहे, ते भातामध्ये पुलावमध्ये टाकतात व्हेज पुलाव.
हा का? मग नका टाकू, बाळाला चालत का नाही. ग्रीन पीस धुवून ठेवले.
एकच शिमला आणली, पण अशी आणली ना.
तर डायरेक्ट 1 किलोची एक आणली का पावशेरची?
सगळा भाजीपाला 40 रुपयाचा आणला.
सगळं मिक्स आणलं का?
हा हा.
ते गाजर तर लयच भारी कलरचं आहे.
अरे ते आता ते ना आता नव्हतं, आता काय करणार.
गाजर आहे नव्हतं शिल्लक तिथं.
हायब्रिड गाजर आहे ते.
गावरान आहे गावरान.
तसं काय.
तो फ्रेंड्स, आता मस्तपैकी व्हेज पुलाव चालला इकडं. तर मी मस्त भाज्या कटिंग करून दिल्या साडूला आणि रवा वगैरे परतून घेतलेला आहे माझ्या हाताने. आता साडू मस्तपैकी फोडणी देतील.
नाही हो, रवा पण परतावला.
नाही नाही, रवा तुम्हीच परतलाय, भाज्या बी कटिंग करून घेतल्या.
हा ना, लक्षात
काय
गाजर मी साळलं ना, त्याच्यामुळे ॲडव्हान्स काम वाटलं ना मला.
कोथिंबीर नेसून ठेवू का?
काहीच मिसू नको तू, फक्त तिथलं खालचं आहे ना आवरून घे पटापट.
हा, ते आवडते.
आणि आता मस्तपैकी व्हेज पुलाव चालू आहे, साहेबांची फोडणी बिडणी.
परत लय जरा ना तुम्ही मटण खाय. आज
हा, आता डायरेक्ट
आज जरा
जरा चेंज,
व्हेज वरती आलो आम्ही.
वेगळं वेगळं
आज जरा चेंज.
चेंजेस.
वेगळं.
हा, खूप कमेंट येतात म्हणलं लय व्हेज, तुम्ही लय नॉन व्हेज खाताय, कोंबडी
आज हा
नाही, खिरीचा मसाला असा भेटतो इकडं पा.
खाताय, पुलाव खाताय. हा का?
खीर मिक्स इथं लिहिले पा.
अच्छा, हा बरोबर. काम आटपले ना, तशी चालली बायको, काय करावं बाईला. सगळं आमच्या दोघांना सर्व हातबाई लावले हो साहेब, भाज्या कटिंग सगळं.
काय म्हणते तुम्ही? काय बोलले?
मग आज आम्हीच केले दोघांनी.
मग केला तर यात नुसता फक्त मसाला भात करायचं तुम्हाला शिरा.
पहा ना बा,
ती खिडकी उघडावा, बाहेर झुंडाय.
खिडकी उघडून द्यावं खरं ती.
हा, उघडा जाळी रिकामी करा.
असं सर्कल लावलं इकडं, आता आवरून ठेवायला भाजीपाला.
टोमॅटो होते फ्रीज मध्ये.
हा होते, पण आता दोन आणले आम्ही.
साहेब म्हणलेच नाही तुमचे.
मस्त तांदूळ म्हटलं ना, आहे म्हणलं, असतील म्हटलं ना तुम्हाला. मग काय दोनच आणले आम्ही, कुठे जास्त आणले का हो?
असतील म्हणजे.
मग कसं काय?
नाही, उद्या जाणार आहे ना कोथिंबीरच्या वड्या करून. याची काय भाजी करते हो?
मजा येणार आहे.
जळत बरं काय ड्रायफ्रूट. ए, ते मनुका फुटून उडत बर का.
नाही बाबा, माहित आहे ना.
हम्म. इकडे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे.
इसमें नाराज करा.
रवा तुपात भाजून घेतलाय आणि इथं पायनॅपल आहे. आधी पायनॅपल शिजून घ्यायचं ना,
हम्म. कसला वास येईल आता.
एक नंबर वास आला.
ते काढून घ्या ना बाजूला ड्रायफ्रुट्स.
आला ना? नाही नाही.
हा का?
या.
गप्पा मग काय, ते तर असंच भारी दिसतंय. हा,
अहो नका तुम्ही शिट्टीच्या नादी लागू.
मी 5008 केले केले.
तुम्हाला खायची का भाकरी?
भाकरी काल खायची आम्हाला, एवढा व्हेज पुलाव असला आम्ही काल भाकरी खाऊ खाऊ.
मग
येस.
तुम्हाला म्हणजे भाकरी करून घे म्हणून म्हणलं.
तोपर्यंत मग उरकून घे बाकीचं म्हणलं.
काय आता उरकेल, सगळं उरकेल.
उरकलं ना?
मग असं चाळणी बिळणी ठेवायचं राहिलं ते ठेवून देते.
वा.
आज आम्ही लग्नातलं जेवण जेवू राहिलो.
मस्त व्हेज पुलाव आहे आज.
हळदीचं हळदीचं.
तेव्हा हळदीत खरंच असंच असतं बरं का सेम.
दीदीच्या लग्नाला असाच शिरा होता, फक्त त्याच्यात पायनॅपल नव्हतं.
हळदीला. आजचा लईच खास झाला हो साहेब.
झालं.
खाने वाले भात खाओ, तब्येत वाढाओ.
<laughs>
फेवरेट लहानपणापासून
आमचा फेवरेट आहे. आमच्या पप्पाला भारी बनवायचे बाई मसाला भात.
आता नाही बनवणार
मला तर ते लग्न झाल्या झाल्या सुरकानी भाताचा कुकर लावला का मला पार इकडे कस तरी व्हायचं.
घ्या पुढे घ्या नका.
नाही, मी नव्हतो खात भात.
गोळ्या झाडू.
कसं तरी व्हायचं.
भात नव्हते खात ते पहिले.
खात नव्हतो. आता हे बिर्याणी खायला लागला बसून भात खायला लागला.
मम्मी सांगू.
पहिलं मसाला.
मसाला भात असला का भाकरी करायची,
हो, एवढा कुठं टाकला मला?
हा साहेब तसंच
अहो, तुम्ही तेवढा हाणणार आहे साहेब.
भाजी करायची.
हा, तसं लागणार आहे.
मग काय काय दोघांचा मसाला भात. यांना सेकंड शिप असले का आपला फिक्स आयटम मसाला भात.
हा बाबासाहेबाचं तसंच होतं. घरी खातच नव्हते भात बीत. आणि ना भात.
मित्रांनो, या जेवायला मस्तपैकी आमची पार्टी चाललेली आहे आज.
आता तर लय शिरा मसाले भात.
शिरा आणि मसाले भात.
रस्सा पण कालवण पण करले आम्ही.
हे आम्ही रस्सा पण केलेला आहे, भाजी हे जे मटकीची भाजी.
हा, रस्सा पण आहे मस्त. मटकीची भाजी आहे, मटकीची. तर या जेवायला.
आता लय पप्पाला आपण.